बायको.
बोला ना.
अगं भूक लागली, खायला काहीतरी कर ना.
करते, पण आज मनस्वीच्या आवडीचं.
चालतंय की.
तर सगळ्यात आधी घेतले बटाटे, स्वच्छ धुवून कुकरमध्ये छान उकडून घेतले. 2 कप मैदा, ओवा, मीठ, तेल घालून गोळा मळून घेतला. आता उकडलेले बटाटे छान मॅश करून घेतले. या बटाट्याला घालायची आहे फोडणी, म्हणून तव्यात घातलं तेल, जिरं, थोडीशी बडीशेप, बारीक चिरलेला कांदा, कांदा परतून घेतला, त्यामध्ये घातली हळद आणि मटार. बरं, सविस्तर रेसिपी हवी असेल तर samosa by Madhura's recipe foodie यूट्यूबवर सर्च करा, तुम्हाला बघायला मिळेल. आपल्या नवीन चॅनलवरही नवीन समोशाची रेसिपी आहे. कमाल होतो हा समोसा, परफेक्ट हलवाईच्या दुकानात मिळतो ना इतका मस्त होतो आणि तुम्ही किती वेळ ठेवा तो तसाच छान खुसखुशीत राहतो. क्या बात है, आहा हा, बघताच तोंडाला पाणी सुटतं. चला, मधुराज रेसिपी मराठीला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन करा की सबस्क्राईब.